पाय घसरून अंगावर पडला म्हणून एकास विहिरीत फेकले, एकाचा मृत्यू. संध्याकाळी फिरायला गेलेल्या काही छोट्या मुलांमधील एक मुलगा समोरून येणाऱ्या मोठ्या मुलाच्या अंगावर पाय घसरून पडल्याने मोठ्या मुलास राग येऊन त्याने छोट्या मुलास विहिरीत फेकून दिल्याने एका दहा वर्षीय मुलाचा मृत्यू झाल्याची घटना शेवगाव तालुक्यातील दहिफळ जुने येथील घडली आहे. धक्कादायक घटनेमुळे शेवगाव तालुक्यात एकच खळबळ उडाली. या घटनेबद्दल शेवगाव पोलीस ठाण्यामध्ये बेबी गुलाब शेख यांनी दिलेल्या तक्रारी त्यांनी असे म्हटले आहे की माझा नातू अमन शेख हा बुधवार दिनांक एकवीस रोजी सायंकाळी सहा वाजता दहिफळ घोटण रोडवर अमन, इम्रान आणि गावातील अमन शाहीर शेख, तोफिन सुमान शेख हे सर्व फिरायला गेले होते. त्यातील अमन अनिस शेख वय दहा वर्ष हा रोडने रनिंग करत होता आणि त्यानंतर घरी येत असताना अमन शेख हा घोटण दहिफळकडे जाणाऱ्या रोडवरील विहिरीजवळ आला असता त्याच्या समोर गावातील सचिन गोरक्ष भारसकर आणि पिनू गंगाराम भारसकर हे पायी चालले होते. तेव्हा अमन याचा पाय घसरून तो सचिन गोरक्ष भारसकर याच्या अंगावर पडला. त्याचा राग येऊन सचिन भारसकर याने चप्पलने अमन यास मारहाण केली आणि त्यास विहिरीत उचलून फेकून दिले आणि त्यामध्ये त्याचा दुर्दैवी अंत झाल्याची तक्रार बेबी गुलाब शेख वय पासष्ट राहणार जुने दहिफळ यांनी दिली आहे. सदर घटनेच्या ठिकाणी पोलीस साहेब निरीक्षक अशोक काटे आणि police head constable Nilesh Maske यांनी घटनास्थळी भेट दिली. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अशोक काटे हे करत आहेत.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.